उरण विधानसभेत भुमीपुत्रांचा आवाज म्हणून मनोहर भोईरांना विधानसभेत पाठवा, संजय राऊत. ही लढाई नुसती उरणची नाही, तर महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानाची लढाई आहे. ही क्रांतिकारकांची भूमी आहे. स्वातंत्र्य चळवळीचे महत्त्व या भूमीला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये महाराष्ट्रातले कार्यकर्ते लढले आहेत. या लढ्यात आगरी समाजाच्या कार्यकर्त्यांचे योगदान आहे. आपल्या हक्काचा उमेदवार मनोहर भोईर यांना विधानसभेत पाठवा, त्यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन शिवसेनेचे संजय राऊत यांनी उरण येथे महाविकास आघाडीचे विधानसभेचे अधिकृत उमेदवार माजी आमदार मनोहर भोईर यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत केले. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर, कामगार नेते महेंद्र घरत, काँग्रेसच्या नेत्या हसीना समेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या भावना घाणेकर, शेका पक्षाचे राजेंद्र पाटील, शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, शिवसेना उबाठा उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, निशांत घरत, पाटील, जय मुल्ला, सुधाकर पाटील यांची भाषणे झाली. तर व्यासपीठावर मिलिंद पाडगावकर, तामिळनाडूच्या कशिना विनोद म्हात्रे, JD Joshi, Ganesh Shinde, Afsha Mukri, Shruti Mhatre, BN Daki, Prakash Patil, Manoj Bhagat, doctor Manish Patil, Mahesh Vartak, Rajendra Bhagat तसेच महाविकास आघाडीचे अन्य कार्यकर्तेही उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज live bureau report.
Mahesh बालदीची बालदी फोडणारा हा बीजेपीचा कार्यकर्ता बोलतोय. ही भावना आगरी कोळी कराडी समाजाची आहे आणि त्याचा निश्चितपणे 20 तारखेला मतांमध्ये आपलं रूपांतर होणार आहे. मग त्याच्यासाठी ही रात्र वैऱ्याची आहे, ती जागून काढा. पीक चांगलं आलंय. मी संतोष आणि मनोजला बोललो का पीक चांगलं आलंय, आता हे पण 20 तारखेला आपल्या पारड्यामध्ये आलं पाहिजे. निश्चितपणे मनोज भोईर तुम्ही आमदार होणार. ही काल्या दगडावरची रेघ आहे, हे समाजाचं म्हणणं आहे आणि
विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
उरण मतदारसंघाचे आपले उमेदवार, आपल्या सगळ्यांचे प्रिय मनोहर शेठ भोईर यांच्या प्रचाराची ही जाहीर सभा आहे. मंचावर उपस्थित काँग्रेसच्या नेत्या श्रीमती सई, ज्या खास तामिळनाडूहून इथे आलेले आहेत, महेंद्र शेठ घरत, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व प्रमुख नेते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.